दिवसेंदिवस वाढत असलेली उन्हाची दाहकता लक्षात घेता अमरावती जिल्हा परिषदेत जिल्हा परिषद कर्मचारी युनियन, कर्मचारी लिपिक वर्गीय कर्मचारी संघटना आणि जिल्हा परिषद लिपिक वर्गीय कर्मचारी संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने पानपोईचा शुभारंभ शुक्रवारी एक एप्रिलला करण्यात आला. मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांच्या हस्ते सदर पानपोईचे उद्घाटन करण्यात आले. जिल्ह्याच्या मिनी मंत्रालयात दररोज ग्रामीण भागातील नागरिक आपल्या कामानिमित्त येत असतात. खास त्यांच्यासाठी आणि वाटसरूंसाठी सदर पानपोई सुरू करण्यात आली आहे. जिल्हा परिषदेमध्ये प्रवेश करताच प्रवेशद्वाराजवळच आता सर्वांना थंडगार पाणी मिळणार आहे आणि तेही शुद्ध ॲक्वाचे. जिल्हा परिषदेतील कर्मचारी मागील तेरा वर्षापासून ही पानपोई चालवित आहे. सध्या तापमानात चांगलीच वाढ होत असून संपूर्ण जिल्ह्यात उष्णतेची लाट पसरताना दिसत आहे. तसेच उष्माघाताने देखील अनेक जण बाधित होत आहे. या पानपोईच्या माध्यमातून येणाऱ्या जाणाऱ्यांची तहान भागणार आहे. विशेष म्हणजे दर दिवशी जिल्हा परिषदेचा एक कर्मचारी आपली निशुल्क सेवा या पानपोईला देणार आहे. शुक्रवारी पार पडलेल्या या पानपोईच्या उद्घाटन कार्यक्रमाला जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचे जिल्हाध्यक्ष पंकज गुल्हाने, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम टेकाळे, पशुसंवर्धन अधिकारी सोळंके, पाणी पुरवठा अभियंता राजेंद्र सावरकर, ज्ञानेश्वर घाटे, राजेश रोघे इत्यादींसह जिल्हा परिषदेतील कर्मचारी उपस्थित होते. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.